अमळनेर तालुका मराठा समाजातर्फे समाजभूषण पुरस्कार व गुणवंतांचा गुणगौरव समारंभ तसेच समाजाची वार्षिक सर्वसाधारण सभा पाच ऑक्टोबर रोजी कैलासवासी सुंदराबाई दिनकरराव देशमुख मराठा मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आली आहे. सकाळी दहा वाजता आमदार अनिल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली तसेच अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांच्या हस्ते पारोळा एरंडोल मतदारसंघाचे आमदार अमोल पाटील, ढेकूचे उपसरपंच नथू गुणवंतराव सोनवणे, अमळगावचे लोकनियुक्त सरपंच गिरीश सोनजी पाटील, डीवायएसपी विनायक कोते, पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम, आरटीओ मयूर निकम, ज्येष्ठ पत्रकार पांडुरंग पाटील यांना मराठा समाजभूषण पुरस्काराने गौरविण्यात येणार आहे. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून खासदार स्मिता वाघ, माजी आमदार डॉक्टर बी एस पाटील, माजी आमदार साहेबराव पाटील, माजी नगराध्यक्ष विनोद पाटील उपस्थित राहणार आहेत. तसेच दहावी बारावी विविध क्षेत्रात प्रावीण्य मिळवणाऱ्या विद्यार्थी तसेच नागरिकांचा सन्मान करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे दुपारी एक वाजता मराठा समाजाचे अध्यक्ष जयवंतराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मराठा समाजाची वार्षिक सर्वसाधारण सभा त्याच ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे. तरी मराठा समाजाच्या नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन मराठा समाजातर्फे करण्यात आले आहे. अमळनेर शहरातील सुप्रसिद्ध डॉक्टर दिनेश महाजन आणि डॉक्टर अश्विनी महाजन यांच्या नव्याने बांधलेल्या नूतन वास्तूत स्थलांतर झाले असून त्या मोरया हॉस्पिटलच्या इमारतीचे उद्घाटन खासदार स्मिताताई वाघ, आमदार अनिल पाटील आणि महाजन परिवाराच्या ज्येष्ठ मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. खासदार श्रीमती वाघ आणि आमदार पाटील यांनी डॉक्टर महाजन दाम्पत्याला शुभेच्छापर आशीर्वाद दिले. यावेळी डॉक्टर अनिल शिंदे यांच्यासह शहरातील नामवंत डॉक्टर, राजकीय पक्षाचे नेते, सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते, नातेवाईक उपस्थित होते. डॉक्टर दिनेश महाजन आणि डॉक्टर अश्विनी महाजन यांच्या गणेश कॉलनीतील जुन्या मोरया हॉस्पिटलपासून थोडे पुढे हाकेच्या अंतरावर नवीन अत्याधुनिक सोयी सुविधा असलेली नवीन वास्तू अर्थात डॉक्टर दिनेश महाजन यांचे मोरया हॉस्पिटल उभारण्यात आले आहे. त्यात अत्याधुनिक वैद्यकीय सेवा आणि उपचार सुविधा उपलब्ध होणार आहेत. तसेच नामांकित मेडिक्लेम आणि हेल्थ इन्शुरन्स कंपन्यांचे कॅशलेस सुविधा उपलब्ध आहे. अमळनेर लायन्स क्लबतर्फे सेवा सप्ताह उपक्रमाअंतर्गत मानसिक स्वास्थ्य व कल्याणासाठी तणाव व्यवस्थापन सेमिनारचे आयोजन रविवारी पाच ऑक्टोबर रोजी सकाळी नऊ वाजता सुजान मंगल कार्यालयात करण्यात आले आहे. यावेळी प्रमुख पाहुणे व वक्ते म्हणून धुळे येथील डॉक्टर रोहन शाह धुळे उपस्थित राहणार आहेत.
विद्यार्थी, शिक्षक, पालक, व्यावसायिक, ज्येष्ठ नागरिक, महिला यांना तणाव नियंत्रणासाठी वैज्ञानिक उपाय, व्यावहारिक मार्गदर्शन व सोपी तंत्रे शिकण्याची यावेळी संधी मिळणार आहे. तरी सेमिनारमध्ये सर्वांनी सहभागी व्हावे असे आवाहन लायन्स क्लबतर्फे प्रोजेक्ट चेअरमन प्रदीप जैन, चेतन जैन, प्रशांत सिंघवी, अध्यक्ष डॉक्टर संदीप जोशी, सचिव महेंद्र पाटील व कोषाध्यक्ष नितीन विंचुरकर यांनी केले आहे. नगर परिषद मालकीच्या व्यापारी संकुलावर बेकायदेशीररित्या विद्यमान आमदारांचे नाव दिल्याने शिंदे सेनेच्या युवा सेना प्रमुख भरत पवार यांनी त्यास हरकत घेतली असून त्याऐवजी राष्ट्रीय महापुरुषांचे नाव सदर व्यापारी संकुलाला देण्यात यावे अशी मागणी निवेदनाद्वारे दिली आहे. नगर परिषद मालकीच्या गट नंबर एकशे तेवीस मध्ये बांधण्यात आलेल्या व्यापारी संकुलाला विद्यमान आमदाराचे नाव देण्यात आले आहे. सदर प्रकार पूर्णपणे बेकायदेशीर आहे असे त्यांनी निवेदनात म्हटले आहे. सदर निवेदन मुख्याधिकारी यांनी स्वीकारले. जळगाव जिल्ह्यासह अमळनेर तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करा अशी मागणी राष्ट्रीय किसान काँग्रेसतर्फे जिल्हाधिकारी यांना निवेदनातून करण्यात आली आहे. ऑगस्ट महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यानंतर सप्टेंबर महिन्याच्या शेवटपर्यंत जिल्ह्यात सतत पाऊस होत राहिला. त्यामुळे कापूस पिकाचे मोठे नुकसान झाले. कापसावर लाल्या रोगाचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव झाला आहे. यामुळे जिल्ह्यात खरीप हंगाम पूर्णपणे वाया गेलेला आहे. तरी शासनाने संपूर्ण अमळनेर तालुका व जळगाव जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करावा आणि शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी ही विनंती निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी किसान काँग्रेसचे कार्याध्यक्ष प्राध्यापक सुभाष पाटील, सुरेश पिरन पाटील, धनगर दला पाटील, दिनेश पवार यांसह इतर मान्यवर उपस्थित होते. विजयादशमी अर्थात दसरा सणानिमित्ताने येथील मंगळग्रह सेवा संस्था संचलित श्री मंगळग्रह मंदिरात अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी शस्त्रपूजन करण्यात आले होते. यावेळी पोलीस उपअधीक्षक विनायक कोते, पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम, पोलीस उपनिरीक्षक समाधान गायकवाड, लोटन पाटील, विलास चौधरी, अनिल महाजन, सुनील महाजन, दिनेश ठाकरे हे शस्त्रपूजनाचे मानकरी होते. पुरोहित शुभम वैष्णव यांनी पौरोहित्य केले. मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड व जिजाऊ ब्रिगेडच्या वतीने विजयादशमी निमित्ताने झाडी येथे दोन ऑक्टोबर रोजी गावकी भावकी स्नेहवर्धन सोहळा आयोजित करण्यात आला.
प्राध्यापक शिवश्री विलास पाटील यांनी प्रास्ताविक केले. गावातील ज्येष्ठ मंडळींच्या हस्ते गावाचे नाव उंचावणाऱ्या मंडळींचा सन्मान करण्यात आला. यावेळी रामदास पाटील, भास्करराव पाटील, प्राध्यापक रमेश पाटील, वसंतराव पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. प्राध्यापक डॉक्टर श्री ईश्वर पाटील, प्राध्यापक डॉक्टर जयवंत पाटील, दिगंबर सैंदाने, मयूर पाटील, श्रावण भिल, बादल पिंजारी यांचा सन्मान करण्यात आला. अमळनेर शहरातील प्रताप तत्वज्ञान केंद्रात चार ऑक्टोबर शनिवार रोजी सकाळी दहा वाजता महात्मा गांधी अध्ययन व संशोधन केंद्र, विचारधारा प्रशाळा, राष्ट्रीय सेवा योजना विभाग, कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने एक दिवसीय गांधी विचार शिबिर घेण्यात आले. प्रोफेसर डॉक्टर म सु पगारे, डॉक्टर व्ही एम रोकडे, प्राचार्य डॉक्टर एच डी जाधव, मानद संचालक डॉक्टर ओसवाल आणि हनुमंत पवार यांची यावेळी उपस्थिती होती. प्रास्ताविक प्राध्यापक मनोज इंगळे यांनी केले. प्रताप महाविद्यालय, समाजकार्य महाविद्यालय, धनदाई महाविद्यालय, मारवड महाविद्यालय या महाविद्यालयांनी सहभाग घेतला. शिबिर समन्वयक म्हणून प्राध्यापक हेमंत पवार यांनी भूमिका पार पाडली. सूत्रसंचलन प्राध्यापक दीपक खरात यांनी केले, तर आभार डॉक्टर व्ही एम रोकडे यांनी मानले. घरकुलाचे पैसे का टाकत नाही असे म्हणत चौघांनी महिला सरपंच व तिघांना मारहाण व शिवीगाळ केल्याची घटना तालुक्यातील सारबेटे बुद्रुक येथे घडली आहे. सरफराज खा शफीक खा, मोहसिन खा शफीक खा, फिरोज खा शफीक खा व मोईन खा शफीक खा यांनी शिवीगाळ करत मारहाण केली. सदर महिलेला वाचवण्यासाठी आलेले भाऊ व भाचा यांना देखील लोखंडी रॉड, वीट व लाथाबुक्क्यांनी मारहाण करत जखमी केले. महिलेचे दोन्ही भाऊ व भाचा जास्त जखमी झाल्याने त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सदर महिलेच्या फिर्यादीवरून चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पी एस I Ramakrishna Kumawat हे करीत आहेत. अमळनेर शहरातील पवनपुत्र क्रीडा मंडळातर्फे सालाबादप्रमाणे दसरा मैदानावर प्रतिकात्मक राम लक्ष्मणाच्या हातून बाण मारून तीस फूट रावणाचे दहन करण्यात आले. यावेळी आमदार अनिल पाटील उपस्थित होते. माजी उपनगराध्यक्ष विनोद लांबोळे यांनी रावण दहनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. उमेश महाजन यांनी रामाची तर वेदांत भोई यांनी लक्ष्मणाची वेशभूषा केली होती. विजय मारुती मंदिर ते रुपजीनगर दसरा मैदान अशी तीन किलोमीटर वाजत गाजत राम लक्ष्मणची रथावर मिरवणूक काढण्यात आली. यावेळी डॉक्टर अनिल शिंदे, डॉक्टर जयेश शिंदे, सभापती अशोक पाटील, डीवायएसपी विनायक कोते, पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम, मुख्याधिकारी तुषार नेरकर, योगेश महाजन, भरत ललवानी उपस्थित होते. त्यानंतर राम लक्ष्मणाने बाण मारून रावणाचे दहन केले.
अमळनेर तालुक्यातील नीम येथे नवरात्रोत्सवात भिल्ल वस्तीत अचानक देवीच्या मूर्तीच्या डोळ्यात अश्रू येऊ लागल्याने सर्वत्र चर्चेचा विषय बनला होता. एकलव्य नवरात्र मंडळाने कालिका मातेच्या मूर्तीची स्थापना केली होती. एक दिवस आरती करताना देवीच्या डोळ्यातून अश्रू वाहत असल्याचे पाहून नागरिक आश्चर्यचकित झाले. हळूहळू ही वार्ता गावात पसरताच नागरिकांनी गर्दी केली होती. नागरिकांनी व्हिडिओ काढले. एकच दिवस हा प्रकार घडला होता अशी माहिती भक्त दीपक पवार यांनी दिली. देवीच्या डोळ्यातून अश्रू येण्याचे शास्त्रीय कारण मात्र अद्याप समजू शकले नाही. मात्र साऱ्यांनी हा देवीचा चमत्कार आहे असे समजून भक्त देवीसमोर नतमस्तक झाले.